जातपात धर्म काहीही न मानता केवळ माणूस म्हणून माणसाकडे प्रत्येकानं पाहिलं पाहिजे. आज सगळीकडे हिंसक घटना घडत आहे. हा विचार नेमका कुठून येतो हे शोधलं पाहिजे. हिंसेचा विचार रोखण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समतेच्या विचाराची गरज असल्याचं प्रतिपादन प्रसिद्ध अभिनेता कैलास वाघमारे यांनी केलंय.
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या आजी माजी विद्यार्थ्यांद्वारे अठ्ठावीस ते तीस दरम्यान आयोजित नागसेन फेस्टिवलचे उद्घाटन पद्मश्री तथा ज्येष्ठ छायाचित्रकार सुधाकर ओलवे यांच्या हस्ते लुंबिनी उद्यानात मोठ्या उत्साहात शुक्रवारी झाले. यावेळी अभिनेता वाघमारे, ज्येष्ठ चित्रकार शुभा गोखले, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस महानिरीक्षक यशवंत भटकर, चित्रकार संजीव सोनपिंपरे, प्राचार्य सुनील वाकेकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संयोजन समितीचे सचिन निकम यांनी नागसेन फेस्टिवलच्या आठ वर्षाच्या प्रवासाची माहिती देत पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रास्ताविकात सिद्धार्थ मोकळे यांनी फेस्टिवलच्या माध्यमातून नागसेन वनात शिकलेल्यांना जोडण्याचा हा अभिनव उपक्रम आहे. या माध्यमातून देश विदेशातील मिलिंदचे विद्यार्थी जोडले जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. उद्घाटक पद्मश्री सुधाकर ओलवे म्हणाले, आपण स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केलेली असतानाही दलित समाजाला आजही अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. या समाजातील एक वर्ग अतिशय हालाखीचे जीवन जगतोय. या वर्गाच्या हालअपेष्टा टिपण्याचं काम छायाचित्राच्या माध्यमातून केलंय. कोरोनाच्या काळात स्वच्छता कामगारांनी केलेलं कार्य अतिशय महत्त्वाचं होतं. या वर्गाच्या समस्या कोण सोडविणार, त्यांच्या जगण्याच्या हक्काकडे केव्हा लक्ष वेधले जाणार, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. चित्रकार संजीव सोनपिंपरे यांनीही मनोगत व्यक्त केले. उद्घाटन समारंभाला विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.